बघा, तीन बहिणीच्या आजच्या वयाचे गुणोत्तर आठास पाचास तीन असे आहे. चार वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज चौऱ्याऐंशी होती, तर मोठ्या बहिणीचं आजचं वय काय? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं बहिणी ज्या जी बहीण एखाद्या वेळेस मोठी असेल तिचं गुणोत्तर लेकरांनो मोठं असते. जी बहीण मधवी आहे, मधवी, तिचं गुणोत्तर त्या प्रमाणात, आणि जी बहीण सर्वात लहान आहे, लहान बहिणीचं गुणोत्तर अर्थात लहान येणार. लक्षात घ्या, हे गुणोत्तर आहेत त्यांची आजच्या वयाची गुणोत्तर. कोणत्या? त्यांची ही आजच्या वयाची गुणोत्तर. लक्षात घ्या, आजच्या आजच्या त्यांच्या वयाची ही लेकरांनो आहेत गुणोत्तर. समीकरण स्वरूप बर का, समीकरण स्वरूप त्यांच्या वयाची ही आजची गुणोत्तर. इथपर्यंत लक्षात आलं सर? आमच्या गणित म्हणते की चार वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज चौऱ्याऐंशी होती. असू द्या, प्रश्न मनाशी करा की चार वर्षापूर्वी त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर काय? म्हणून शब्द गुणोत्तराच्या रकान्यामध्ये चार वर्षापूर्वी हे गुणोत्तर आजचे आहेत. काय काय करायचं लक्षात घ्या. हे गुणोत्तर आहेत आजचे. आजची त्यांची वय किती काढण्यासाठी नेहमी वापरतो आपण तसं चलपद यक्स वापरायचं. लक्षात घ्या, आता चार वर्षापूर्वीची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय, म्हणून प्रत्येक गुणोत्तरा सोबत वजा चार का घ्यायचे, तर आपण आता त्यांची चार वर्षापूर्वीची वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर तयार करत आहोत. इथं पाच एक्स वजा चार, इथं तीन एक्स वजा चार, ह्या अशा काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. आता काय, तर चार वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज चौऱ्याऐंशी. मग हे चार वर्षापूर्वीचे जे गुणोत्तर आहेत इथं मांडा बेरजेच्या स्वरूपामध्ये लेकरांनो.
तीन एक्स वजा चार आणि समोर ही चार वर्षापूर्वी त्यांच्या वयाची असलेली बेरीज. हे चार वर्षापूर्वीचे त्यांचे वयच आहेत, मात्र समीकरण स्वरूप बेरजेच्या स्वरूपात का मांडले सर? तर त्यांची चार वर्षापूर्वी वयांची बेरीज, बेरीज हा शब्द म्हणून हे समीकरण बेरजेच्या स्वरूपात. आता आठ एक्स आणि पाच एक्स, आठ आणि पाच तेरा एक्स, तेरा एक्स आणि तीन एक्स ही सर्व बेरीज वाटल्यास एक पायरी वाढवतो. हे सारखे असलेले सहचल पद जवळजवळ, हे वजा चार वजा चार वजा चार समोर चौऱ्याऐंशी. ओके, आता आठ आणि पाच तेरा आणि तीन सोळा एक्स ही बेरीज झाली. हे वजा चार वजा चार वजा चार तीनही संख्या वजा करायची असते, बेरीज चिन्ह द्यायचं असते वजाचं, चार तरी बारा होतात. आता लेकरांनो सोळा एक्स एकटे करा, चौऱ्याऐंशी कडे जाताना बारा अधिक स्वरूपात. आता सोळा एक्स आणि ही बेरीज करायची, ही बेरीज शहाण्णव सर, एक्स ला एकटं करा, शहाण्णव कडे येताना सोळा भागीला स्वरूपात का मांडायचे? बरेच वेळ समजावून झालं, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. या काही गोष्टी. हा भाग गेला सर सहा न सोळ सक शहाण्णव. प्रश्न मुख्य काय विचारला? प्रश्न विचारला की मोठ्या बहिणीचं, लक्षात घ्या, मोठ्या बहिणीचं आणि तेही काय तर आजच वय विचारलं. आता मोठ्या बहिणीच्या आजच्या वयाचं गुणोत्तर हे बघा, हे आजच्या वर्गात आठ एक्स आहे. गुणोत्तर मोठं बहीण मोठी, गुणोत्तर लहान बहीण लहान, गुणोत्तर मधव म्हणजे मोठेही नाही लहान नाही, बहीण मधवी. मोठ्या बहिणीचं आजचं वय काय? मोठ्या बहिणीच्या आजच्या वयाचं गुणोत्तर इथं मांडा. आठ सोबत एक्स गुणीला एक्सची किंमत सहा आणि आठ सकम अठ्ठेचाळीस वर्ष हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.